अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की, पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पाच एप्रिल. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे घार हिंडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी. कामिकांच्या हृदयामध्ये जसा काम वसलेला असतो, लोभ्याच्या पोटी जसा धनाचा अव्या हव्यास असतो, आईच्या हृदयामध्ये मात्र तिच्या पुत्राबद्दल अतीव प्रेम असते. आई कुठे का असेना, मुलगा खेळतोय ना, मग ती निर्धास्तपणे काम करत असते. पण काम करतानाही ती आपल्या बाळाला विसरत नाही. मग ती वाघाची आई असो किंवा नागाची, घारीची असो वा खारीची, आईचे हे निर्व्याज प्रेम मातृरूपाची भक्ती दाखविते. तिचे नाम न घेता, तिला काहीही न द्या न देताही प्रसन्न होणारे दैवत म्हणजे आई होय. आपल्या बाळासाठी तिचा जीव तिळतिळ तुटत असतो. बाळावर संकट आले तर तिच्या हृदयामध्ये रणरागिणीचा आवेश भरला जातो. तो कसा, तर याच्याबद्दल एवढेच बोलता येईल, बाळावर असणारे अतीव प्रेम. हे प्रेम गुरुमाऊलीच्या हृदयामध्ये भक्ता कारणाने अखंड वाहत असते. घार हिंडते आकाशी, तिचे वरती झेप घेणे सुरू असते, मात्र लक्ष पिलावर. माझी पिले जिथे आहेत तिथे नाग साप येतोय का, माझ्या पिलांना काही धोका तर नाही ना, ती वरून पाहत असते. एखादा सरपटणारा प्राणी वर चढताना तिला दिसला की तिने त्या सरपटणाऱ्या प्राण्यावर झडप मारली म्हणून समजायचं. आपल्या बाळाला सुरक्षित करण्याच्या दृष्टीने जे जे काही करता येईल ते ते ती करते. संतांच्या हृदयामध्ये, गुरूंच्या हृदयामध्ये असे मातृप्रेम खचाखच भरलेले असते. म्हणून गुरुंना आईची उपमा दिली जातेच.
जशी आईच्या हृदयामध्ये बालकासाठी प्रीती असते, साधकाने वृत्तीमध्ये सदैव माझी वृत्ती कुठे गुंतते ते पहावे. भगवत जनात दिवस घालवावा असे वाटू लागले, पण संगत मिळाली खेळ खेळणाऱ्याची, तेव्हा त्याचे मन कशाला मोडा असे म्हणून खेळ खेळू लागला. भगवंताच्या स्मरणात राहण्याच्या वृत्तीपासून ढळू लागला तर कसे होणार? पण वृत्तीत बदल झाला, विषयातच मी गुंतून राहू लागलो, याला काय करावे? मी सुखी कशाने होईल? हे आपण आपल्या कल्पनेनेच ठरवले. पण या जगात पूर्ण सुख किंवा पूर्ण दुःख असे काही आहे का? आपली वृत्ती सारखी बदलत आहे आणि जग ही सारखे बदलत आहे. त्यामुळे अमुक परिस्थितीमुळे सुख किंवा अमुक परिस्थितीमुळे दुःख होणे हे वाटणे खरे नव्हे, कारण सुख दुःख अस्थिर असते. शास्त्राचे नियम हे वृत्तीला स्थिर करतात. भजन, पोथ्या वाचन, मंदिर बांधणे वगैरे गोष्टी जर वृत्ती सुधारण्यासाठी न केल्या तर ती नुसती करमणूक होते, त्यापासून खरा फायदा होत नाही. आगगाडी रोज काशीला जाते, पण तिला काही काशी यात्रा घडत नाही. यात्रा घडते ती आत बसलेल्या लोकांना. गंगा स्नान, विश्वेश्वराचे दर्शन वगैरे आतल्या लोकांना घडते. त्याचप्रमाणे देहाने नुसता पूजा पाठ वगैरे पर करून परमार्थ घडत नाही. आपली वृत्ती भगवंताच्या ठिकाणी चिकटली पाहिजे. आपल्या डोळ्यात अगदी बारीक कण गेला तरी तो खुपतो, त्याही पेक्षा वृत्ती सूक्ष्म असते, ती भगवंताला कळते. म्हणजे त्याच्यापाशी लबाडी चालत नाही. विषयाचा भोग आला असता जो त्याच्यामध्ये गुंतत नाही, त्याच्यावरती भगवंताची खरी कृपा झाली असे समजावे. भगवंतापासून वेगळे न राहणे, त्याचे विस्मरण न होऊ देणे, त्याच्या स्मरणात राहणे, त्याच्या नामात राहणे, यात खरे समाधान, शांती आणि सुख आहे. आता भगवंत आईची भूमिका बजावत आहे तर ती आपण लेकराची भूमिका नको का बजवायला? मांजरीला चार पिलेली पिले झालेली असतात. बोका येईल, माझ्या पिलाला खाऊन टाकेल, ही तिच्या मनाची धास्ती असते. ज्या दाताने एका झटक्यात उंदीर मारला जातो त्याच दाताने ती आपल्या पिलांना अलगद उचलते व सात ठिकाणी पिलाची जागा बदलते. मातेसारखा कळवळा कोणाच्याही हृदयामध्ये असू शकत नाही. अगदी समान वयाची दोघींची दोन मुले, पण आपला तो बाब्या असतो आणि दुसऱ्याचे ते कार्टे असते. ही वृत्ती जाणे अतिशय महत्वाचे आहे. आईवर प्रेम करा, आईचा आशीर्वाद प्राप्त करा, आईचे स्मरण करा, आईला हवे ते द्या, तिला खाऊ घाला. ते तुमच्या लहानपणी तिने केले तेच तिच्या वृद्धपणापणी लेकरांनी करणे गरजेचे आहे, तरच वृद्धाश्रम बंद होतील. नांदायला आलेली सून जर आपल्या सासूशी आई प्रेमाने प्रमाणे व्यवहार करेल तर जगातील सर्व वृद्धाश्रम बंद होतील. आशीर्वादाला मर्यादा नाहीत, अमर्याद आशीर्वाद देणारी आईच असते. त्या आशीर्वादानेच आपले कल्याण ठरलेले आहे. हे जग सुखी व्हावे असे जर वाटत असेल तर आई वडिलांची सेवा हेच खरे त्यावरचे रामबाण औषध आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.